आमदार मदन येरावार यांच्या घरी चांदीच्या बाप्पाचं आगमन. आज सर्वत्र वाजत गाजत लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होतंय. आमदार मदन येरावार यांच्या घरी 55 वर्षांपासून चांदीचा गणपती बसवला जाण्याची परंपरा आहे. भक्तिमय वातावरणात बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, त्यांच्या पाठीशी राज्य सरकार उभं आहे. राज्यात सुखसमृद्धी येवो असं साकडं आमदार येरावार यांनी गणरायाकडे घातलं आहे.
मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम 11 कोटी 43 लाख जनतेला आणि यवतमाळ समस्त यवतमाळकर नागरिकांना गणपती बाप्पांच्या आगमनाप्रित्यर्थ गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्रावर विशेषतः विदर्भात यावेळेस जे निसर्गाने अतिवृष्टीमुळे जे संकट आलं त्यातून त्यांना सावरण्याची शक्ती ईश्वर गणपती बाप्पा प्रदान करो आणि त्यांच्या आनंदात कोणतंही विरजण पडणार नाही या सगळ्यांची खातरजमा सरकार आणि काळजी ही सरकार घेईल हा त्यांना मी विश्वासही देतो. त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.